नारेंगाव हे जे ग्रामीण रुग्णालय आहे ते तीस ब्रेडचं ग्रामीण रुग्णालय आहे आणि त्याच्यानंतर आपण काही प्रमाणामध्ये एक्सटेंड केलेलं आहे या ग्रामीण रुग्णालयामधल्या जी काही पदनिर्मिती नवीन करायची आहे किंवा जे अपुरा स्टाफ आहे त्याच्यामधून शासनाने भरती करणं अपेक्षित होतं ते काही झालं दिसत नाही आता नवीन आपण या नारेंगाव ग्रामीण रुग्णालयाला हंड्रेड ब्रेडचा मान्यता घेतली तर जवळपास नव्वद कोटी रुपया त्यांनी घेतले आहे आता टेंडर प्रोसेसला काम आहे येत्या काही दिवसामध्ये हे होणार आहे जुलै एंडच्या आतमध्ये तिथं भूमिपूजन करावं असा आमचा मानस आहे आणि तो आम्ही निश्चित प्रकारे करू त्या चार एकराच्या कॅम्पसमध्ये एक अद्यवत नारायणगावचा दवाखाना हा भविष्य काळासाठी उभा राहील उपजिल्हा जिल्हा रुग्णालयाचे स्टेटस तर मिळणार आहे ज्यामध्ये इतर जे निदान असतात पॅथोलॉजी लॅब सर डायग्नॉस्टिक्स स्कॅन किंवा एक्सरे किंवा डायलॅसिस या सगळ्या गोष्टी आपण इथं उभा करतो आहे म्हणून नारेंगावच्या दवाखाना आता हा इथं अद्ययावत होणार आहे त्या माध्यमातून निश्चित प्रकारे जुन्नरकरांना त्याच्यातून एक चांगलंही मिळेल आत्ताची परिस्थिती जी स्टाफ आणि या सगळ्या गोष्टींची तर त्यामध्ये त्यांच्याही अडचणी आहेत त्यांच्यामध्ये बऱ्याचशा उदासीनता आहे आणि म्हणून त्याचे एक दोन आपण सुद्धा घेतलेल्या आहेत त्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न केला आहे पण भविष्यात किंवा इथून पुढच्या कालावधीमध्ये अशा काही स्टाफ आणि ते सगळ्या निदर्शनास आल्या आता महाविकास आघाडी गव्हर्नमेंट असल्याने आर के एस आपण तयार केली नंतर महायुतीमध्ये जी आर के एस ती गव्हर्नमेंटने रद्द केली त्याच्यानंतर आता परत आर के एस स्थापन करण्यासाठी आपण आता तयार केलेली आहे या आर के एसच्या मीटिंग जेव्हा होती तेव्हा त्याच्यातून सिरियस आपल्याला एम एसपासून एम डीपासून सगळ्यांना सुधारणामध्ये आपण करू पण कुठल्याही डॉक्टरची स्टाफची ग्रामीण भागातल्या या रुग्णालयांची रु रुग्णांची अशा प्रकारचं जर वाहनं असेल किंवा असं जर केलं त्याची निश्चित प्रकारे गैर केली जाणार आहे आणि त्यांना पण जे काही सपोर्ट करायचं आहे ते गव्हर्नमेंटच्या माध्यमातून सपोर्ट करण्यासाठी आपण प्रयत्न केलो त्याचबरोबर आता ओतुरला एक नवीन आपण दवाखाना सोळा कोटी रुपयाचा उभा केला आहे आता तो, तो, तो निर्माण केला आहे त्याला आता डी पी सीतून दीड कोटी रुपयाचा आपण फर्निचरसाठी मंजुरीसुद्धा आणलेली आहे ज्याचं टेंडर प्रोसेसमध्ये ती येत्या दिवाळी किंवा डिसेंबरपर्यंत दवाखाना पूर्वत करणे त्याची निर्मिती आता गव्हर्नमेंट करते तिथे स्टाफ करू नये आणि तो दवाखान्याचा आपण सुरुवात करतोय आणि या सगळ्या दवाखाना निर्मितीचे साक्षीदार स्वतः मोहित आहे कारण त्या जागा उपलब्ध करणे तिथले अतिक्रमण काढणे तिथं स्थानिक लेवलला जे काही गोष्टी असेल ते मिटवणे त्याच्यामध्ये त्यांनी सुद्धा ते काम केलेलं आहे आम्ही आता जुन्नरला पण हंड्रेड मिडेड हॉस्पिटल आता त्याचं प्रपोजल करतोय आम्ही दोघे एकदम केले होते पण म्हणजे आधी एक होऊन नंतर दुसरा करू आता एकाची मंजुरी आपल्याला मिळाली आता जुन्नरवर पण जेव्हा हंड्रेड बेडेड हॉस्पिटल होईल तेव्हा आपल्या तालुक्यातले हे तीन आर एच ग्रामीण रुग्णालय आणि तेरा पी एच सी आणि त्याच्या अंडर असणारे जे काही उपकेंद्र आहे ते उपकेंद्रामध्ये पण आपण काही प्रमाणात वाढ करतोय म्हणून आरोग्याच्या बाबतीत जुन्नर तालुका हा अत्यंत भविष्यामध्ये चांगल्या दृष्टीने सुजलम सुपलम राहील विशेषतः अडचण ती स्टाफची आहे ती स्टाफची जी रिक्त संख्या आहे ती निर्माण करण्यासाठी गेल्या पाच वर्षामध्ये शासनाची अस्थिरता त्याच्यामध्ये सातत्याने बदल गेलेला दोन वर्षाचा कोरोना काल आणि येथून आता जे काही गव्हर्मेंट आले ते आता पदनिर्मिती म्हणजे पद, पद भरती करणार आहे असं सांगितलंय निश्चित प्रकारे ते करतील अशी अपेक्षा धरूया आणि चांगलं आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे जुलै तालुक्यामध्ये कार्य करण्यासाठी आपण काम करू अल्ला साहेब पाच वर्षामध्ये दुसरं काम अतिशय चांगलं राहिलेलं आहे उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेला ऑक्सिजनचा प्रकल्प तुम्ही इथे आणला इथं पाठीमाग संसर्ग म्हणून मोठं था। हॉस्पिटल था। तुम्ही तयार केलं परंतु महाविकास आघाडीबरोबर पर पर तुम्ही गेल्या महायुती बरोबर तुम्ही गेल्यानंतर त्या पूर्णपणे या कार्यक्रमाचा बट्टेबोळ झालेला आहे आज ऑक्सिजन बंद आहे आणि हॉस्पिटलही बंद आहे काय कसं आहे त्यावेळेस ही कोविड कालावधीमध्ये निर्माण केलेली सिस्टम होती तो ऑक्सिजनचा प्लांट उभा केला शिरोले बुद्रुकला पी एच सी रँक केला जुन्नरला एक उभा केलेला आहे आता तेवढ्या ऑक्सिजनची गरज इतर वेळेस भासत नाही म्हणून तो प्लांट आता सध्या बंद आहे आणि इतर जे सिलेंडरवर पेशंट मॅनेज होतात त्याच्यानुसार ते चालू आहे जर तशी आपातकालीन परिस्थिती आली तर आपलं दवाखाना सज्ज आहे पुन्हा एकदा तो चालू करून करू कारण उभं करणं हा एक भाग आहे आणि त्याला चालवणं हा एक दुसरा एक भाग आहे जर तो सातत्याने विदाऊट पेशंट जर चालवायचा म्हटला तर त्याचा खर्च जो आहे तो खूप मोठा आहे आणि म्हणून आरोग्याच्या दृष्टिकोनातून एक उभी केलेली की के व्यवस्था आहे आपल्याला माहीत नव्हतं की दोन वर्षात करू जाईल तो कितपत मोठा होईल काय होईल तर ती व्यवस्था केली पाहिजे होती तेव्हा आदरणीय दादा पालकमंत्री होते त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी निर्माण केली म्हणून महाविकास आघाडीत मी होतो आणि नंतर महायतून गेल्यामुळं असं झालंय मग प्रश्नच चुकीचा आहे आणि तो उद्भवत पडला हे ग्रामीण रुग्ण हे राज्य अंतर्गत आहे आणि आता पाहिलं जातं की जे पी एस सी आहे जिल्हा परिषद तिथं चांगल्या सुविधा मिळतात हे राज्याकडे आहे राज्य नदी दुर्लक्ष करतात आणि अनेक नागरिकही सोडी तर नाणेगावच नागरिक वाढवाडीत उपचारासाठी जातात मग याला उद्यासंध्ये काही कारणीभूत आहे या आपण काही कारवाई करणार कसं आहे ग्रामीण रुग्णालय हे राज्य शासनाच्या अंडर जरी असले आणि प्राथमिक आरोग्य केंद्र हे जिल्हा परिषदेच्या अंडर जरी असले तरी जिल्हा परिषदला जो निधी मिळतो हा केंद्र आणि राज्य सरकारसोबत म्हणून सगळ्या गोष्टी हे शासनाच्याच आहेत जिल्हा परिषदला पण तो निधी येतो तो शासनाचाच आहे म्हणून हा करून चालणार नाही यंदाच्या वेळेस जिल्हा असं ठरवलं होतं की आपल्याला आरोग्याच्या माध्यमातून एक चांगलं प्राथमिक आरोग्य केंद्राची निर्मिती करायची म्हणून जिथे जिथं नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र निर्माण होतात शर्व बुद्रुकचा असेल आता केवळीचा असेल हे अत्यंत उत्तम दर्जेचं झालेलं आहे जिथे जिथे नवीन ग्रामीण रुग्णालय निर्माण होतात जिथं आता उतरूमध्ये झालं ते अत्यंत उत्तम दर्जाचं झालेलं आहे आणि इथं पण जे हंड्रेड बेड होईल ते मंतरचे एच डी एच पेक्षा होणार एकदम अत्याधुनिक तत्त्व असं होणार आणि म्हणून ही सगळी जी ग्रामीण रुग्णालय जरी शासनाच्या अंडर असली ती पी एच सी युनिट जरी जिल्हा परिषदच्या अंडर असली जिल्हा परिषदची यंत्रणा तशी पुणे जिल्ह्यापुरतं पुरतं मर्याद असल्यामुळं त्यांच्याकडे लक्ष असणं खूप सोयीचं जातं आपल्या तालुक्यात सात जिल्हा परिषद सदस्य आहेत म्हणून प्रत्येकाच्या अंडर साधारण एक दोन एक दोन जिल्हा ग्रामीण दर ते पी एस सी आरोग्य केंद्र येतात पी एच सी त्याच्यामध्ये त्याचं आधिकचं लक्ष राहतं त्याचबरोबर ग्रामीण रुग्णालयाकडे पण राहतो पण ग्रामीण रुग्णालयाचा मेन इश्यू जो आहे तो इथला जो एम एस भरती केला जातो तो आपल्या ग्रामीण भागामध्ये मिळत नाही त्यांना पगारही चांगले तो होत नाही म्हणून गव्हर्नमेंटला फोर्सफुली एखादं एम एस त्याची सोयीचं जरी नसलं तरी त्याला ग्रामीण भागामध्ये पहिली नोकरी करण्यासाठी त्यांना कंपल्सरी पाठवतात किंबवाना शहर आणि शहराजवळ जे सुगीचे विभाग असेल त्याच्यात जर त्यांनी इतक्या वर्षी नोकरी केली तर हे त्याच्यामध्ये पाठवायचे आणि ते जे काम करतात त्यांना आता इतके सगळेच वाढलेले नागरीकरण वाढले वस्त्या वाढल्या लोकसंख्या वाढल्या आरोग्याच्या समस्या नवीन नवीन वेगळ्या वाढलेल्या आहेत त्याच्यामुळं ग्रामीण रुग्णालयाला बेसिकली स्टाफची खूप मोठ्या प्रमाणामध्ये गरज आहे इन्फ्रास्ट्रक्चरची गरज आहे इन्फ्रास्ट्रक्चर आणण्यामध्ये आम्ही आता यश प्राप्त केलेलं आहे आता ती जो स्टाफ निर्माण करायचा आहे ते गव्हर्नमेंटने म्हणावं घेऊन ते निश्चित प्रकारे केलं गेलं पाहिजे कुठल्या गव्हर्नमेंटला दोष देण्यात काही अर्थ नाही आधी महाविकास आघाडीचं होतं नवेंद्र फडणवीसांनी शिंदेचं होतं पण या सगळ्या गव्हर्नमेंटच्या अस्थिर ते मुळ झालं तर येत्याशीत कुठलेही गव्हर्नमेंट असतं जे जर स्थिर असतं ते येत तिचे परीक्षा होणे भरती होणं ते होणं असं झालं असतं ते गव्हर्नमेंट बदल का अनेक पॉलिसी चेंज होतं तुम्हाला गव्हर्नमेंटच्या अस्थिरतेमुळे आरोग्य परिणाम होतो असं म्हणायचं आरोग्य व्यवस्थेवरच नाही होतो बाकीच्या इतर एमपीएससी पोलीस भरतीवर झाला इतर सगळ्या गोष्टी ज्या लाईन सादर करायला त्याच्यावर झाला सगळ्यावर झाला फार जिल्हा परिषद परिणाम झाला घेतलं पाहिजे <laughs> आरोग्य यंत्र जर बिघडत असेल आपल्या गोष्टींमुळे ठीक आहे आता जी काय अस्थिरता महाराष्ट्रामध्येही पहिल्या पाच वर्षामध्येच पाहिली मी आमदार व्हायला हो आणि कोरोना यायला आणि राजकीय अस्थिर अस्थिरता निर्माण व्हायला हो मी तर असं म्हणेल की मी पाच वर्षाचा आमदार आहे पन्नास वर्षाचा अनुभव असा एवढे सगळे रोज काही ना काय बघितलेले आणि म्हणून पुढं किती काही गोष्टी अस्थिर राहतात किंवा नाही राहत पुढे मी हो राहतो काय नाही राहत आमदार म्हणून पण माझ्या कार्यकाळात मला जास्तीच माझ्या तालुक्यासाठी काय करता येईल ते करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केले बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या विरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका